Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
मध्य प्रदेशमध्ये ते गाव दाखवतं त्या चित्रपटामध्ये
श्री भैरवनाथ विद्यालय रिटघर येथे पालक मेळावा संपन्न. सरपंच सुभाष शेठ भोपी यांनी दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या भैरवदेव विद्यालय रिटघर येथे इयत्ता पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांच्या पालकांची सुरक्षेच्या दृष्टीने जनजागृती करण्याच्या दृष्टी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी पनवेल गुन्हे विभागाचे पोलीस निरीक्षक जगदीश शेलार, सहपोलीस पोलीस निरीक्षक सचिन पवार, गोपनीय विभागाचे राजेश कुवर आदींचे मार्गदर्शन लाभले. यावेळी प्राचार्य साळुंके सर, पोलीस पाटील दीपक पाटील, शाळा कमिटीचे सदस्य राजेश भोपी, बळीराम भोपी, विष्णू भगत, विलास भोपी, रेवण भोपी आदींसह अनेक पालकवर्ग उपस्थित होते. या पालक मेळाव्यात विद्यार्थ्यांना व पालकांना प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर गुन्हे क्राईम याबद्दल माहिती दिली. सायबर क्राईम गुन्हे अभ्यासाबद्दल पुढील शिक्षण घेऊन उच्च पदवी प्राप्त करावी असेही सांगितले. तसेच मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा, त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात प्राधान्य, असेच आपल्या मुलांनी उच्च शिक्षण घेऊन शासकीय नोकरी प्राप्त करावी अशा अनेक विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले.
आमचे मजदूर घ्या, ही काय मागणी असली पाहिजे. आपली शेती आणि आपले मजदूर आणि बाहेरचे सगळे अधिकारी, आपल्या तालुक्यात सगळे अधिकारी आपल्या जिल्ह्याचे असले पाहिजे अशी मागणी आपली असली पाहिजे. आपला कलेक्टर असला पाहिजे, आपला उपजिल्हाधिकारी असला पाहिजे, आपला तहसीलदार असला पाहिजे, आपला पोलीस इन्स्पेक्टर असला पाहिजे, रायगडचा असला पाहिजे, पनवेलचा असला पाहिजे, रिटघरचा असला पाहिजे. ही मागणी आपली असली पाहिजे. आमचा मजदूर नकोय, आमचे इंजिनियर मुलं होतील, ही मागणी असली पाहिजे. आणि हे जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता आहे. आम्ही जेव्हा जेव्हा पाहतो पनवेल तालुक्यात येणारे सगळे अधिकारी बाहेरचे, म्हणजे काय आपल्याकडे बुद्धी नाही का? आपण शिकू शकत नाही का? किती दिवस ही जमीन संपेल काही दिवसांनी, सगळ्यांनी विकून टाकल्यानंतर काय होईल? सगळे दगडांच्या इमारती उभ्या राहतील सगळीकडे, नंतर पुढे काय? त्यामुळे सगळ्यांना आतापासून तयारी करण्याची गरज आहे. जे काही नवीन कायदे आले, आतापर्यंत काय व्हायचं की आम्ही ते पंच वगैरे यायचे आणि ते हॉस्टेल व्हायचे कोर्टामध्ये, नाही नाही आम्ही नव्हतो, साहेबांनी सही घेतली ना आम्ही साक्ष दिली. आता याच्या पुढे नंतर काय होईल, पाच वर्षानंतर की आपले जे गावातले लोक भानगड जे भांडणं करणारे लोक ते जेलमध्ये जाताना तुम्हाला दिसतील का? तर सगळे व्हिडिओ कॅमेराबद्दल ते सगळे होणार आहे. आणि त्यामुळे तुम्ही जरी खोटं बोलले कॅमेरा आणि ती शूटिंग खोटी बोलणार नाही. त्यामुळे जे काही गुन्हे करणारी मंडळी ते जेलमध्ये राहणार आहेत. म्हणजे नवीन कायद्याचा असा हा वेगळा इम्पॅक्ट होणार आहे याच्यामध्ये.
तर विद्यार्थी मित्रांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की असे हे जे ते सोशल मीडियापासून वगैरे लांब राहिलं पाहिजे, कुठले फोटो लोड करायचे नाही. बरेच प्रकरण आमच्याकडे येतात आणि बरंचदा आम्ही समजत असतो की बँक फ्रॉड सुद्धा व्हायला लागलेले आहेत. कुणीतरी पैसे मागतो, अनोळखी माणसं पैसे मागतात, ओ टी पी नंबर सहजपणे तुम्ही शेअर करून टाकतात. कुठली प्रॉपर्टी घ्यायची आमच्याकडे अगोदरच येऊन जा तुम्ही की साहेब मी प्रॉपर्टी हो तरी आम्ही मार्गदर्शन करू, काय आम्ही एजंट नाही आहेत पण तरी सुद्धा सांगू की याच्यामध्ये काय चिटिंग झाली, काय फ्रॉड आहे, ही खरी जमीन आहे का, अगोदरच आमच्याकडे या ना. नंतर येतात आमच्याकडे, साहेब मी फसलेलो आहे, आता हा फ्लॅट मला घ्यायचा साहेब, येऊन जाऊ आमच्याकडे, आम्ही करू मार्गदर्शन तुम्हाला. जरी आम्ही त्या क्षेत्रातले तर आम्हाला जमिनीचं सगळं समजतं की हा फसवतोय तुम्हाला. मोफत मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू शकतो अधिकारी म्हणून, कुठल्याही क्षेत्रातला असेल, मुलांच्या शाळेच्या ऍडमिशन पासून असेल, कुठे त्यांना काही शिक्षण घ्यायचे असेल, तुम्हाला काही विकत घ्यायचे असेल, कुठलेही देऊ शकतो आम्ही मार्गदर्शन. कारण आमच्याकडे खरी माहिती असेल, आम्ही इन्स्पेक्टर म्हणून आम्हाला कोण फसवणार आहे, सगळे कोण चिटर बिल्डर आहे सगळं माहिती असतं आम्हाला की याने खोटे कागदपत्र बनवलेले आहेत किंवा काय आहे, हे कागदपत्र खरे आहे की नाही. नंतर येतात आमच्याकडे की साहेब मी हा फ्लॅट चार असा असा फसलेलो आहे. अगोदरच मार्गदर्शन घ्या की मुलांना काय घडवायचे असेल त्यासाठी आमच्याकडे या. तुम्हाला वाटत असेल की आपल्या मुलासाठी हे क्षेत्र योग्य आहे का, इथे आमच्या असं असं आहे, मुलाला हे शिकवायचे, या आमच्याकडे, आम्ही नक्की करू. खूप वेळ असतो आमच्याकडे की आम्ही तुम्हाला वेळ काढून देऊ शकतो, रविवारी अगदी वेळ काढून आम्ही शिकवू. तर खूप काही सांगण्यासारखं आहे. आमच्या पोलीस दलामध्ये बरेचसे भरती होतात, अगदी पारदर्शकपणे काम चाललेलं असतं. आता जे आमच्याकडे बारावी पासवर मुलं भरती आले, खूप अगदी व्हिडिओ.